नमस्कार मित्रांनो, मी अरुण मारणावर. जर बघायचं झालं तर मागच्या चार वर्षापासून सनेज सोबत काम करतोय आणि आज जर बघायचं झालं तर सनेजचं जे व्हिजन मिशन आहे की हेल्थ वेल्थ हॅपीनेस, त्याच्यामध्ये जर बघायचं झालं तर हेल्थमध्ये सगळ्यात मोठा वाटा जर पाहिला तर शेतीचा आहे. आणि याच्यावरती सनेजने काम सुरू केलेलं आहे विषमुक्त शेती मित्रांनो. आणि या विषमुक्त शेतीसोबत काम करत असताना सनेजने खूप ट्रिमेंडस लेवलचे सेंद्रिय खतं, ऑर्गॅनिक खतं तयार केलेले आहेत आणि त्याचा रिझल्ट आज मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर आज मी श्रीगोंदा तालुक्यात आढळगाव या गावामध्ये आलेलो आहे आणि आज इथं शेतकरी, तर हे शेतकरी मागच्या दोन वर्षापासून आपल्यासोबत जुळलेले आहेत मित्रांनो. तर मागच्या दोन वर्षापासून ते पूर्णपणे सनेजचेच प्रोडक्ट त्यांच्या शेतीत वापरतायत आणि खूप चांगल्या पद्धतीने रिझल्ट त्यांनी घेतलेले आहेत. तर आज मी तुम्हाला असे रिझल्ट दाखवणार आहे की एक मक्याचं पीक आहे या ठिकाणी आणि दुसरं उडदाचं पीक. तर आपण त्या सरांच्या तोंडून पहिला अनुभव ऐकू की सनेज सोबत आल्यानंतर त्यांना काय अनुभव आला, त्यांच्या तोंडून आपण ऐकणार आहे. तर सर, तुम्ही सनेज सोबत जोडल्यानंतर तुमच्या शेतीबद्दलचा किंवा तुम्ही जी शेती करताय तुम्हाला काय बदल वाटतो?
नाही, आता मी रमेश ज्ञानदेव झिंजुरके आढळगावून बोलतो. मला सरांची ओळख झाल्याच्या नंतर दोन वर्ष झाले. मला सेंद्रिय शेतीबद्दल माहिती मिळाल्यानंतर मी पूर्ण प्रोडक्ट वापरून याच्या उत्पन्नाची पूर्ण उत्पादन घेतले. गेल्या वर्षी कांद्याला सुद्धा यूज केलं. आता मका आहे आणि आता रान आपलं असं आहे की याच्यामध्ये आहे ना हे असं उत्पादन येऊ बी शकत नाही. आणि रिझल्ट बी तुम्ही पाहू शकता. ही मका आहे, आता याला दीड महिने झालेत आणि उडदाला एक महिना झाला.
तर बघा मित्रांनो, आपण मका स्वतः बघणार आहे. आता जरी मका बघायचं झालं तर दीड महिन्याची मका आहे, त्याला कुठलंही रासायनिक खत वापरलेलं नाही. आज जर बघायचं झालं तर या मकात मी दिसत नाही, म्हणजे हा जर रिझल्ट तुम्हाला बघायचा असेल तर इथं शेजारी मका आहे आणि त्या मकात आणि या मकात जर बघायचं झालं तर खूप मोठा डिफरन्स आहे. आणि यासोबत आपण एक हे पण पाहू की बाबा उडदाचं पीक आहे. हा, तर हे उडीद आहे आणि हे उडदाचं जर बघायचं झालं तर लोक असं म्हणतात की बाबा उडीद हा नुसता वाढतोच, पण आपल्या खतामुळे जर बघायचं झालं तर हा उडीद जर बघायचं झालं तर आता खाली जर बघितलं तुम्ही तर हे बघा फुलं, काही शेंगा तयार झाल्यात, म्हणजे असं खूप जबरदस्त लेवलचा रिझल्ट या ठिकाणी आलेला आहे. आणि आज झिंजूरके सर म्हणजे जे आज पाहिले तर आज दोन वर्षापासून जी शेती करतायत तर खूप जबरदस्त रिझल्ट आहे मित्रांनो. आणि जर हे शेतकरी खुश आहेत तर मला असं वाटतं की आपल्यासोबत आलेला प्रत्येक शेतकरी असंच खुश होऊ शकतो, काही आपली शेती विषमुक्त होऊ शकते आणि याचा शंभर टक्के सपोर्ट आपल्या आरोग्यासाठी होऊ शकतो. तर मला असं वाटतंय की तुम्ही पण या गोष्टीचा फायदा घ्यायला पाहिजे. Wish you health, wealth and happiness. Thank you.